आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नॅशनल बुक ट्रस्ट इंडिया, शिक्षण मंत्रालय यांच्या वतीने आणि महाराष्ट्र शासन, झिरो माईल युथ फाउंडेशन यांच्या सहकार्यातून आयोजित नागपूर पुस्तक महोत्सव 2025चं उद्घाटन आज सायंकाळी 5:30 वाजता केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार आहे. नागपूर पुस्तक महोत्सव 2025मध्ये देशभरातील 300पेक्षा अधिक प्रकाशक सहभागी होणार असून विविध भारतीय भाषांमधील सर्व वयोगटांसाठीची पुस्तकं एकाच ठिकाणी आणि आकर्षक सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात आली आहेत. नागपूर पुस्तक महोत्सव 2025 अंतर्गत 23, 24 आणि 29, 30 नोव्हेंबर दरम्यान झिरो माईल लिटरेचर फेस्टिवलचं आयोजनही करण्यात आलं आहे. या साहित्य महोत्सवाचं उद्घाटन 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होईल. नवीन कामगार कायदे कालपासून लागू झाले. केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी याबाबतची घोषणा केली. जुन्या कामगार कायद्यांना एकत्रित करून तयार केलेले हे कायदे सर्व क्षेत्रातील कामगारांच्या हितांचं रक्षण करतात. वेतन संहिता 2019, औद्योगिक संबंध संहिता 2020, सामाजिक सुरक्षा संहिता 2020 आणि ऑक्युपेशनल सुरक्षा, आरोग्य आणि कार्य परिस्थिती संहिता 2020 या चारही कायद्यांमध्ये नव्या तरतुदी करण्यात आल्या आहेत. 25 वर्षांपूर्वी ठाणे जिल्ह्यातच आनंद दिघे साहेबांनी भीमशक्ती आणि शिवशक्तीची मुहूर्तमेढ रोवली होती. आमची युती ही खुर्ची मिळवण्यासाठी नव्हे तर सर्वसामान्यांच्या न्यायासाठी आहे. आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेबांचे रक्त आहेत आणि आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे भक्त आहोत, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. ठाण्यातील तलावपाळी येथील शिवाजी मैदानात रिपब्लिकन सेनेच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं वाढत्या खर्चावर नियंत्रण मिळविण्यासाठी चालक आणि वाहकाच्या अतिकालिक भत्त्याच्या नियमावलीत मोठे बदल केले आहेत. यापुढे ओव्हरटाईम देताना कमी मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्याचे निर्देश महामंडळानं दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 30 नोव्हेंबरला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रम मालिकेतून देशवासियांशी संवाद साधतील. हा या मालिकेचा 128वा भाग असेल. पणजी इथे सुरू असलेल्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीच्या पार्श्वभूमीवर माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्या अध्यक्षतेखाली सहनिर्मिती या विषयावर राजदूतांची परिषद झाली. पायरसी रोखण्याचे उपाय, आंतरराष्ट्रीय चित्रपट सहनिर्मितीला चालना या विषयांवर यावेळी चर्चा झाली. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याला आजपासून गुवाहाटी इथे सुरुवात होणार आहे. दरम्यान जखमी झाल्यामुळे शुभमन गिलऐवजी ऋषभ पंत हा या सामन्यासाठी कर्णधार असेल. या मालिकेत दक्षिण आफ्रिका संघानं एक सामना जिंकत आघाडी घेतली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.